मुंबई आग्रा महामार्गावरील रेणुका माता मंदिर पायथ्याशी असलेल्या म्हसोबा मंदिराजवळ अज्ञात वाहनाने बिबट्यास उडवले. तर बिबट्याचा आता चांदवड शहरात हळूहळू प्रवेश करण्यास लागला असून त्यामुळे चांदवड शहरातील नागरिकांची एकच घबराट. मुंबई आग्रा महामार्गावरील रेणुका देवी मंदिराकडे जाणाऱ्या पर्यायी रस्त्यावर अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हसोबा मंदिरालगत रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास रस्ता ओलांडत असताना अज्ञात वाहनाने बिबट्याला उडवून देण्याची घटना घडली असून मात्र ही दुसरी वेळ आहे याच ठिकाणी असल्याचे स्थानिक नागरिकांची चर्चा. सदरची माहिती ही उपवन संरक्षण पूर्व भाग नाशिक प्रादेशिक राकेश शेफ्ट, सहाय्यक वनरक्षक वनीकरण व वन्यजीव संरक्षण मनमाड शिवाजी विठ्ठल रहाणे, चांदवड प वनपरिक्षेत्र अधिकारी चांदवड प्रादेशिक विशाल वसंत कुटे यांच्या मार्गदर्शनाखाली रेस्क्यू नाशिक डिव्हिजनचे अभिजित महाले, वैभव भोंगल, प्रदीप सूर्यवंशी, तेजस गायकवाड, ऋषिकेश तिडके ऋषिकेश तिकडे, वनपाल चांदवड सुनील खंदारे, प्रवीण चव्हाण, चंद्रकांत मारपाड, श्रीमती सुरेखा मरशिवणे, भरत वाघ, अशोक शिंदे, त्याचप्रमाणे चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, विक्रम बस्ते, विक्रम वडजे, शंकर पवार, इतर स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर बिबट्यास रेस्क्यू करून ताब्यात घेऊन त्यास पुढील औषध उपचारासाठी नाशिक येथील उपचार केंद्र म्हसरूळ येथे रवाना केल्याची माहिती चांदवडचे वनपरिक्षेत्र अधिकारी विशाल कुटे यांनी दिली. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra Newsला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.